सत्ता, पैसा, अधिकार असेल तर वाटेल ते करता येते, हे अनेक वेळा जोल्ले कुटुंबियांनी सिद्ध करून दाखवलेले आहे. ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो किंवा काहीही असो, पैसा टाकला की सगळे काही मिळते हे त्याने अनेक वेळा सिद्ध करून दाखवलेले आहे. आणि त्याप्रमाणे अनेक लोक त्याला बळीही पडतात आणि त्यांची सत्ताही येते. असाच प्रकार त्यांनी श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये करून आज मितीला हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना त्यांनी जवळजवळ गिळंकृत केला आहे. असंच असताना त्यांची नजर संकेश्वरच्या हिरा शुगर फॅक्टरीवर गेली आणि कैलासवासी अप्पनगौडा पाटील, बसगोंडा पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, सभासद शेतकऱ्यांनी जीवाचे रान करून उभा केलेला कारखाना गिळंकृत करण्याचा त्यांचा दुष्ट हेतू जनतेच्या उत्पत्तीस आणून दाखवला. श्री हिरण्यकेशी सहकारी साखर कारखाना देशातील नंबर 1 सहकारी साखर कारखाना होता. काही प्रसंगामुळे शेतकरी अडचणीत आल्यामुळे किंवा साखर उद्योग अडचणीत आल्यामुळे हा कारखाना कदाचित नुकसानीत गेला असावा किंवा शेतकऱ्यांची बिले भागवली नसावीत किंवा अन्य काही देणी झालेली असावीत, परंतु हा कारखाना निर्मिती करताना ज्या यातना कैलासवासी अप्पनगौडा पाटील यांनी घेतल्या त्या आज इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंदवून ठेवलेल्या आहेत. कैलासवासी अप्पनगौडा पाटील यांनी प्रत्येक खेडोपाडी जाऊन शेतकऱ्यांना कारखान्याचे महत्त्व समजावून सांगून त्यांच्याकडून शेअर गोळा करून त्यांची ऐपत नसताना देखील त्यांनी आपल्या संपत्तीवर सर्वस्व पणाला लावून त्यांनी हा कारखाना अत्यंत कष्टाने ब्रिटिश काळात उभा केला आणि तो कारखाना आज मितीपर्यंत अव्याहतपणे चालू ठेवला आहे आणि त्यामध्ये त्या भागातील शेतकऱ्यांचे मोठे योगदान आहे. अनेक वर्षे ऊसाची बिले जरी वेळेत मिळाली नसली तरी शेतकऱ्यांनी कदापि या कारखान्याविषयी किंवा संचालका बोर्डाविषयी किंवा अन्य काही समस्या अधिकाऱ्याविषयी त्यांनी समस्या उजागर केलेल्या नाही. कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी, सभासदांनी आणि संचालक मंडळांनी हा कारखाना आजतागायत व्यवस्थितरित्या चालू ठेवला होता. कदाचित कर्जबाजारीही झाला असेल. अशाच पद्धतीने श्री हलसिद्धनाथ सहकारी कारखाना देखील कैलासवासी बाबुराव पाटील यांनी अत्यंत जोखमीतून, अत्यंत कष्टातून, अगदी जीवाची पर्वा देखील न करता त्यांनी हा कारखाना निर्माण केला. सुरुवातीला निपाणी परिसरातून, निपाणी बाजारपेठेतून आणि धनिकाकडून या कारखान्याला प्रचंड विरोधही होता. तथापि कैलासवासी बाबुराव पाटील बुद्याळकर यांनी व्रत उचलून कुठल्याही परिस्थितीत हा कारखाना निपाणीत उभा करणारच अशी जिद्द धरून बी शंकरांसमोर आणि हट्ट करून त्यांनी हा कारखाना इथे आणला. स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हस्ते त्याची पायाभरणी करायला लावली आणि न होणारा कारखाना आपल्या भागात श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना त्यांनी अत्यंत चिकाटीने उभा केला. या प्रसंगी त्यांचे सहकारी असलेले अनेक मित्र कैलासवासी सोमशेखरांना कोठीवाले, अप्पासाहेबांना कुरबेट्टी, जगदीश ढोले, अण्णासाहेब आकाराम पाटील, किल्लेदार, MP Patil अशी अनेक मंडळी, कैलासवासी मकबूलसाहेब बागवान हे देखील त्यामध्ये होते. अशी अनेक मंडळी या कारखान्यासाठी जीवाचे रान करून हा कारखाना उभा केला. त्यांनी आपली घरेदारे आणि शेतीवाडीसुद्धा बँकेत गहाण टाकून प्रारंभीचे भांडवल गोळा करून सरकार दरबारी दाखल केले आणि या कारखान्याच्या पायाभरणीला गती दिली. अनेक या संचालक मंडळापैकी अनेक लोकांचे कर्ज अद्यापपर्यंत परतफेड झालेलं नाही, पण तरी देखील हा कारखाना आपल्या भागात चालतो आहे, हा निर्माण झाला आहे, याचा एक अभिमान या सर्व संचालक मंडळांना होता. काही राजकीय उलाढालीमुळे म्हणा किंवा गैरव्यवस्थापनामुळे म्हणा किंवा कशामुळे तरी म्हणा, हा कारखाना तोट्यात गेला असेल किंवा या कारखान्यावर कर्ज झाले असेल, पण हा कारखाना विकण्याचे पाप यातील विरोधकांनी असो किंवा सत्ताधाऱ्यांनी असो कधीही केले नव्हते. पण जोल्ले मालकाने येऊन या कारखान्याला पैशांची चुरमुरी दाखवून, कर्ज मी फेडणार असे दाखवून त्यांनी कारखाना ताब्यात घेतला. आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की या कारखान्यावर जोल्ले उद्योग समूहाचा बोर्ड लागण्याची वेळ आली आहे. हा कारखाना खरोखर आपण एवढ्या मोठ्या कर्जासाठी निर्माण केला होता का, असा एक प्रश्न या भागातील शेतकऱ्यांना लागून राहिला आहे. तसाच प्रयोग श्री हिरा शुगर फॅक्टरीवर जोल्ले कुटुंबाने केला, पण तिथल्या सजग शेतकऱ्यांनी तो हाणून पाडला आणि त्यांचा पैसा त्यांनी परत देण्याचे आश्वासन देऊन हा कारखाना त्यांच्या नरड्यातून काढून घेतला. किंबहुना या कारखान्याची अवस्था देखील आमच्या श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यासारखी झाली असती. एक कारखाना गिळंकृत केला आहे, तसाच हिरा शुगर देखील गिळंकृत करण्याचा त्यांचा डाव असावा. हा डाव त्या शेतकऱ्यांनी ओळखला, संचालक मंडळाने ओळखला आणि जोल्लेंना त्यांनी तिथून परत पाठवले आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत आपण पाहत राहावं अशीच विनंती करून आजच्या एपिसोडमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.